श्री रामजन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सांगली शहरातून कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा वाद्यांच्या निनादात उत्साही वातावरणात निघाली. उत्तर प्रदेशातील राम जन्मभूमी असलेल्या अयोध्या नगरीतून कलश आणण्यात आले. मारुती चौकात कलशाचं आगमन झालं. त्यानंतर मारुती मंदिरात कलश पूजन करण्यात आलं. कलशाचे आगमन होताच जय श्री रामच्या घोषणा देण्यात आल्या. संपूर्ण सांगली शहर परिसरातून हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मारुती चौकातून सकाळी 10 वाजता कलशाच्या भव्य शोभायात्रेचा प्रारंभ झाला. सकल हिंदू समाज सांगलीच्या वतीने या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. मारुती चौकातून निघालेली शोभायात्रा शहराच्या प्रमुख मार्गावरून राम मंदिरपर्यंत आली. शोभायात्रेच्या सुरुवातीला लेझिम झांज पथक होते. शोभायात्रेचे ठिकठिकाणी उत्साही आणि मंगलमय वातावरणात स्वागत करण्यात आले. भगव्या पताका आणि भगव्या रंगाच्या टोप्या परिधान करून मोठ्या संख्येने तरुण यात्रेत सहभागी झाले होते. शोभायात्रेचे संयोजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, हिंदू एकता आंदोलन, वाल्मिकी समाजाच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. हा कलश गावोगावी जाणार असून प्रत्येक हिंदू बांधवांच्या घराघरात जाणार आहे. 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत अक्षतांचं वाटप केलं जाणार आहे. शोभायात्रेत नितीन देशमाने, विलास चौथाई, रामभाऊ कुलकर्णी, श्याम जाधव यांनी अभियानाचे संयोजकांनी केलंय.
शहरातून शोभायात्रेचं आगमन सुरू झालेलं आहे. अयोध्येतून आलेल्या कलशांचं पूजन सकाळी 6:30 वाजल्यापासून झालेलं आहे. आता शहरातून हे कलश शोभायात्रेतून राम मंदिर चौकापर्यंत जाणार आहे. सर्वांनी या शोभायात्रेचे स्वागत अति उत्साहाने केलेलं आहे. सर्व हिंदुत्ववादी संघटना, संस्था आणि नागरिक यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग झालेले आहे. जय श्रीराम.